नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मला पुन्हा पुन्हा हेच सांगावंसं वाटतं की आपली संस्कृती, आपले संस्कार जपा, कारण हे देशद्रोही लोक कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये आपल्या संस्कृतीला हानी पोहोचवतात, बरोबर. आता गायींची स्थिती तुम्ही बघू शकता, किती बेकार परिस्थिती आहे. कत्तलखाने अनेक ठिकाणी आहेत, पण हे कशामुळे झालं आहे? आपल्या दुर्लक्षपणामुळे. आपण कशामध्ये बिझी होत गेलो? आपलं काम, आपली फॅमिली, बस इतकंच. थोडं आजूबाजूला काय घडतं याच्याकडे लक्ष ठेवा. चुकीची एखादी गोष्ट होत असेल तर त्याला विरोध करा. जे काम चांगले करत आहेत त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा, कारण आपली नैतिक जबाबदारी आहे आपल्या संस्कृती जपण्याची, आपल्या गायींना जपण्याची. आज आपण आपली संस्कृती विसरतोय, आपली कर्तव्य आपण विसरतोय, म्हणून आज गायींची ही परिस्थिती आहे, असे बेकार हाल चाललेले आहेत. तर असं करू नका. आपल्या लेकरांना देखील आपले संस्कार शिकवा, प्राणीमात्रांवरती दया करायला शिकवा, तुम्ही पण करा आणि शक्य होईल तर गाय एक पाळा. सोसायटी असेल तरी कॉन्ट्रीब्यूट करून, सोसायटी खाली जागा असते पार्किंगसाठी, कॉन्ट्रीब्यूट करून एक गाय दोन गाय अशा पाळा. कॉन्ट्रीब्युशन करून खूप आशीर्वाद भेटतील आणि एक समाजासमोर चांगले उदाहरण बनेल. ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या प्रत्येक घरी गाई पाळा. गाईचे खूप हाल चाललेत आहे मित्रांनो आणि खूप भयानक परिस्थिती ओढवणार आहे आपल्यावरती. म्हणून आपल्या संस्कृतीचं रक्षण करा. आजूबाजूला काही चुकीची गोष्ट घडत असेल तर लक्ष ठेवा आणि त्यामागे पाठीमागे भक्कमपणे उभे राहा. तू जाऊ का मी जाऊ, माझ्यावर काय संकट आलं तर, असं नको. कधीतरी मरायचंच आहे. जर आपण चांगल्या गोष्टीसाठी जर लढलो तर इतिहासात नाव होईल आपलं. चार लोक आपण गेल्याच्या नंतर देखील नाव घेतील की या माणसाने हे हे काम केलं, बरोबर आहे. मरायचं तर प्रत्येकालाच आहे. आजारपण होऊन, ॲक्सिडेंट होऊन लोक मरतातच आहेत, वाचतात का? अमर कोणी आहे का? नाही. मग चांगलं काम करून जर मेलं तर आपली पिढी देखील आपलं अभिमानाने नाव घेऊ शकेल. म्हणून चुकीचे काही गोष्ट घडत असेल तर त्याला विरोध करा, एकत्र या. तुझं माझं करत बसू नका. जेव्हा संस्कृतीची परंपरा आपली गोष्ट येते, त्याच्यावरती शब्द येतो, तर सर्वांनी एकत्र यायचं.
हे सर्व सृष्टी आपला परिवार आहे हे लक्षात घ्या. प्राणीमात्रांना देखील जगण्याचा अधिकार आहे, हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. आणि स्वतःची फॅमिलीपुरतं मर्यादित न राहता आजूबाजूला काय होत आहे, आजूबाजूचे जे छोटे जीवजंतू आहेत किंवा कुत्रे मांजर आहेत त्यांना पण थोडंसं तुम्ही सहकार्य करा, त्यांना पण थोडंसं खायला द्या, म्हणजे तेही उपाशी मरणार नाहीत. आणि आपले छोटे मोठे मंदिरं असतात ते उद्ध्वस्त होत आहेत, तर ते देखील तुम्ही लक्ष द्या. आपण सर्व एवढं मेजॉरिटीनी असून काय उपयोग, आपल्यासमोर आपले देवांचे मंदिरं तोडली जात आहेत आणि ते मुसलमान लोकांनी ते समाध्या बनवून ठेवल्या जागोजागी, बघू शकता तुम्ही. हे कशामुळे अतिक्रमण का करतात ते? आपल्या देवाच्या समोर कुठे ना कुठे त्यांची ती चादर चढवलेली, काय म्हणतात त्याला, ते समाधी असते. तर तुम्ही कशाला होऊ देतात ती गोष्ट? ही जमीन हिंदूंची आहे आणि आपल्या ऋषीमुनींची आहे, याच्यावर दुसऱ्या तिसरा कोणाचाही अधिकार नाही. कोणी अतिक्रमण करत असेल तर त्याला वेळीच थांबवा, विरोध करा. असे गप्प बसू नका. एक दिवस हा गप्प बसलेला स्वभाव तुमचा एक दिवस तुमच्या जीवाशी आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चुकीचं काही घडत असेल, कोणी अतिक्रमण करत असेल तर त्याला वेळीच रोखा, एकत्र या, लढा. आपल्या स्वतःच्या हक्कासाठी आणि स्वतःच्या संस्कृतीसाठी आपणच लढलं गेलं पाहिजे. असं मरायचं की वीर मरण आलं पाहिजे कुठल्याही गोष्टीसाठी. तत्परतेने समोर यायचं, चांगल्या गोष्टी करण्यासाठी अजिबात मागे पुढे बघायचं नाही. आपली जबाबदारी आहे आपली संस्कृती जपणं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. नमस्कार.